तर आज आहे दिवस तिसरा 2026चा. आणि चाललो आपण चिंचपोकळीवरून कॉटन आणि चाललो आज आपण चिंचपोकळीवरून. आताच एक ट्रेन गेली, बघू दुसरी ट्रेन कधी येते. ट्रेनच्या पटरीमध्ये असे कचरे टाकू नका रे, ह्यांना मेहनत करावी लागते कचरा उचलण्यासाठी. जरा काहीतरी डोकं वापरा तुमचं. तर आपली ट्रेन आलेली आहे कसाराची. सॅटर्डेचा वीक ऑफ असून पण आज मला कामावर यावं लागते. भंगार बॉस आहे रे आमचा. कधीतरी ही व्हिडिओ तुझ्याकडे पोहोचली ना बॉस आहे, तर भाई लक्षात ठेव, लय नीच माणूस आहेस. थोडी इज्जत कमव रे, थोडी इज्जत कमव. कोण तुला इज्जत देत नाही. एकदा बोलतो क्लायंटचे हॉलिडे घ्या, एकदा बोलतो कस्टमरचे हॉलिडे घ्या. म्हणजे कोणत्या नक्की कोणत्या साईडचे हॉलिडे घ्यायचे? आम्हाला बँकचे पण हॉलिडे द्यायचे, सॅटर्डे आणि संडे असतात ते. 2 सॅटर्डे सुट्टी असते तेव्हा पण हॉलिडे पाहिजे. मग दे भाई. बोलतो ना यूट्यूब बघतात, कामं नाही करत. कामं नसल्यावर काय करायचंय, मोबाईलच बघणार ना. तू पण तर येण्यासारखं बोलून येऊन बसतो आमच्या इथे. मग काय बघतो यूट्यूब? असं यूट्यूब बघता बघता ही व्हिडिओ तुझ्याकडे येऊ दे.
चाटू नको.
नको येऊ, अप्रुव्हल लागेल.
आमचा निधी नाही देणार अप्रुव्हल तुला.
त्याच्याकडे आहेत ऑलरेडी आम्ही 5-6 जण.
त्याला अजून कुत्रे नाही पाहिजे, 6 कुत्री खूप झाली.
येतो काय?
ये रे, चल चल एसी मध्ये बसू.
असा होता आजचा दिवस. जास्ती काम असल्यामुळे आम्हाला काही शूट करता आलं नाही आणि संध्याकाळी आम्ही नाश्ता करायला गेलो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. सबस्क्राईब करा आणि फॉलो करा इन्स्टावर रोजच्या रील बघायला. बाय.